आता राहुल गांधींच्या हेलिकॉप्टरची आणि बॅगांची जी आहे तपासणी ता झालेली आहे काय तुमची प्रतिक्रिया आहे इलेक्शन कमिशन निष्पक्ष राहिलं पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा असते जसं आदरणीय राहुलजी आदरणीय उद्धव साहेब यांच्या हेलिकॉप्टरची आणि बॅगची तपासणी करतात तसं तुम्ही मंडळी मग अमित शहाजी आदरणीय पंतप्रधानजी आदरणीय मुख्यमंत्रीजी आदरणीय उपमुख्यमंत्रीजी यांच्या बॅगच्या तपासण्या का नाही होत यांच्या हो हेलिकॉप्टर का नाही चेक केल्या जात खोके घेऊन हो तर हे गेले होते ना आम्ही तर जिथे हाव तिथे हाव काय वाटते इलेक्शन कमिशन दुजाभाव करतं बिलकुल इलेक्शन कमिशन दुजाभाव शंभर टक्के करतं लोकसभेमध्ये पण त्यांनी हे प्रेशर टॅक्टिक्स केली आणि आत्ता विधानसभेमध्ये पण ते अतिशय दुजाभाव करत आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही तुमची काय मागणी आहे काय दुजाभाव नाही व्हावा कशाला व्हावा आपण लोकशाहीमध्ये राहतो ना लोकशाहीमध्ये एका पक्षाला एक नाही जे सत्तेत आहे त्याला एक नाही कोण म्हणजे बोलायचं चुकीचं पण मी बोलले असते पण आता मी थांबून जाते हे दुजाभाव चालणार नाही संविधान आम्ही एकत्र ठेवणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येताना तुम्हाला दिसत